मला एकच म्हणायचं आहे की तू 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 जो प्रश्न सुरवाडकर सरांना विचारला होता की फायरिंग झाली, आवाज झाले, त्या आवाजामध्ये पोलीस संरक्षणार्थ ज्या कृती करतील त्या कृती, प्रत्येक पोलिसाला काय फायरिंगची सवय नसते. प्रत्येक पोलिसाच्या आजूबाजूला अमेरिकेसारखं 10 वेळा फायरिंग काय होत नाही आपल्या देशात. आपल्या देशात तर पोलिसांकडे रिव्हॉल्वर पण नसते किती जणांकडे. त्याच्यामुळे त्या काळामध्ये ज्या गोष्टी घडतात त्याचा पोलीस स्वतःच्या संरक्षणासाठी काय करतो माणूस त्यावेळेला, शेवटी पोलीस पण माणूसच आहे, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की याच्यामध्ये कट करण्याचा प्रश्न येतोय कुठे? अक्षय शिंदेनी ज्या पद्धतीने कृत्य केलेलं आहे, राहिला प्रश्न की कोण ते संस्था चालक आहेत, ते फरार आहेत किंवा काय आहेत, तर त्यांच्या विरोधात ज्या कायद्याच्या तरतुदी आहेत त्याच्याप्रमाणे त्यांचा तपास होऊन त्यांच्यावर कारवाई होणारच आहे. त्याच्यामुळे अक्षय शिंदे गेल्यामुळे कोणी चुका केल्या असतील, कोणी त्याला कारणीभूत असेल, कोणाकडून काही घटना चुकीच्या पद्धतीने हाताळल्या गेल्या असतील, तर त्यांना माफी तर होणारच नाहीये. त्यांच्यावर ज्या केसेस आहेत त्या तशाच आहेत आणि कोर्ट त्या पद्धतीने, पोलीस त्या पद्धतीने तपास करून ती कारवाई करणारच आहेत. त्याच्यामुळे याच्यामध्ये कट कसला किंवा याच्यामध्ये कारस्थान कसलं? हा जो विरोधकांचा आरोप आहे की कोणाला लपवण्यासाठी, अहो संस्था चालक फरार आहे, त्याच्यावर आरोप आहेत, त्याला शिक्षा होणार, त्याचा तपास होणार, त्याला पोलीस पकडणार, या सगळ्या गोष्टी आहेत ना. याच्या पाठीमागे कोण सुटलंय? त्याच्यामुळे उगाच नाहक आपण वाटेल तसे आरोप करायचे आणि प्रत्येक गोष्टीचं राजकारण करायचं, हेच विरोधक राजकारण.
अहो राजू वाघमारे, इथे शंका अशासाठी येते ना की एखादा मोठा भामटा जर देश सोडून पळून गेला ना तरी आपल्याला कळतं की तो कुठल्या देशामधल्या कुठल्या कॉर्नरमध्ये लपून बसलाय. त्याला देशात परत आणणं न आणणं ही पुढची गोष्ट, ते पुढचे सगळे असतात, पण माहिती असतं आपल्या यंत्रणांना की तो कुठे लपून बसलेला आहे. देशात असेल तर त्याच्या मुसक्या सुद्धा आवळता येऊ शकतात. 1.5 महिने एखाद्या संस्थेमधले दोन विश्वस्त हे गायब असतात आणि आपल्या पोलिसांना ते शोधता येत नाहीत.
कारण नम्रता, तो मोठा भामटा असतो, तो मोठा भामटा असतो, लक्षात घ्या.
त्यामुळे इथे सोयीस्कर काही गोष्टी होत आहेत का ही शंका उपस्थित होते.
अहो नम्रताजी, तो मोठा भामटा असतो म्हणून आपल्याला कळतं. सामान्य माणूस ज्यावेळी पळतो तेव्हा सामान्य माणसाला पकडणं हे तितकंसं सोपं काम नसतं नम्रताजी. आणि प्रत्येकावरचे जे आरोप आहेत, संस्था चालक घ्या, बाकीचे तिकडचे लोक घ्या, जे जे या खटल्यामध्ये ज्यांच्यावर आरोप केलेले आहेत, आरोप लावलेले आहेत, त्या प्रत्येकावर कारवाई होणारच आहे, त्या प्रत्येकाचा तपास होणार आहे, प्रत्येकाची कलमं त्याच्यावर लागणार आहेत.
बर, ठीक आहे.
मग ह्याच्यातलं कारस्थान कुठे आलं?
नाही.